जुन्नर तालुका हा महाराष्ट्रातील एकमेव पर्यटन तालुका असल्याने पावसाळ्यात पर्यटकांची संख्या ही अधिक प्रमाणात असते. पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने पर्यटक हे जुन्नर तालुक्यात दाखल होत असतात. गेल्या महिन्याभरात महाराष्ट्रात विविध ठिकाणी काही दुर्घटना घडल्या आहेत. त्याची पुनरावृत्ती आपल्या जुन्नर तालुक्यात होऊ नये म्हणून ओतूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनच्या वाहतूक विभागाचे अधिकारी व कर्मचारी नगर कल्याण महामार्गावर पर्यटकांमध्ये जागरूकता आणताना दिसत होते. त्याचप्रमाणे नियम मोडणाऱ्या पर्यटकांवर कारवाई करताना देखील दिसले. पर्यटकांनो, जुन्नर तालुक्यात पर्यटनासाठी येत असाल तर तुमचं स्वागतच आहे, परंतु स्वतःला किंवा निसर्गाला हानी पोहोचेल असं कोणतंही कृत्य अथवा बेजबाबदार वर्तन करू नका, अन्यथा वाहतूक पोलिसांची आपल्यावर करडी नजर असणार आहे.
हा तो गेला.
आता मुंबईला चालले ना? प्रतीक जैन. हो, सावकाश चालवा, काळजी घ्या. पावसाचे वात वातावरण जरा खराब असतं, धुकं असतं, थोडंसं काळजी घ्यायला.
ठीक आहे, thank you.
तर तुम्ही नसाल तर तुम्हाला काही टेन्शन नाही, नाही असेल त्यांनी घाबरायला पाहिजे. हा, त्याच्यात फुकायचं. कसं फुकायचं? हळू पण जास्त वेळ. आलं का लक्षात? पूर्ण श्वास घ्या हळू आणि जास्त वेळ फुका.
काय बाकी?
काय नाही. बस. माणूस पिलेला नसेल तर झिरो झिरो येतं, ते काय घाबरायचं नाही. पण जो पिलेला असेल त्याला नक्की शिक्षा झाली पाहिजे ना, त्यासाठी चाललेले आहे. सावकाश जावा आणि गडबड करू नका असं घाट रस्त्याला.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय म्हणजे आपण कोणत्या पोलीस स्टेशन अंतर्गत येतं?
नमस्कार, माझे नाव गेंगजे हवालदार, इथं ओतूर पोलीस स्टेशनला आहे.
सध्या आता ही जी आपण रस्त्यावर कारवाई चालू आहे आपली, तर नेमकी कशा पद्धतीची कारवाई चालू आहे, याचं स्वरूप कसं आहे?
हां, हे आता सुट्टींचे दिवस सात लोक फिरायला भरपूर येतात इकडं.
तर फिरायला येताना अ, त्याच्यात ड्रिंक वगैरे केलेले असतात किंवा सुरक्षेच्या दृष्टीने काहीच त्यांच्याकडे उपाययोजना नसते त्याच्यात, अ, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करणं चालू आहे.
कशा पद्धतीच्या कारवाई आपण करतो, मग त्याच्यामध्ये फॅन्सी नंबर प्लेट असतील किंवा अजून कोणकोणते प्रकार आहेत?
याच्यात याच्यात त्याचे नंबर प्लेट पाहिजे, त्यांच्याकडे लायसन पाहिजे, तो त्याला चालवता अ, येण्याचे परमिशन पाहिजे थोडक्यात. आणि अ, त्यांनी ट्रिपल सीट वगैरे या अशा कारवाई करतो आम्ही.
आता आपला म्हणजे जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका आहे किंवा जवळच माळशेज घाट आहे, नगर कल्याण हायवे हा आहे, अनेक पर्यटक इकडे विकेंडला येत असतात शनिवारी किंवा रविवारी.
हो हो.
मग ह्या सगळ्या पर्यटकांना आपण पोलीस प्रशासनाच्या वतीने काय आवाहन कराल की त्यांनी काय खबरदारी घेतली पाहिजे?
आता तसं म्हटलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी अ, पर्यटन स्थळाला थोडी अ, अ, ज्या पाठीमागे घडलेल्या घटना आहेत त्याच्यामुळे थोडी बंदी घातली किंवा त्याला अ, थोडंसं नि- नियम दिलेले आहेत का तुम्ही सुरक्षिततेने चालले पाहिजे.
हा एकतीस जुलैपर्यंत ते पर्यटन ठिकाणं बंदच ठेवलीत.
हो हां, आणि त्याच्यामुळं अ, पर्यटन अ, ठिकाणी जाताना तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे, स्वतःच्या जीवाला काही धोका होणार नाही अशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे. किंवा रहदारीचे ज्यावेळेस रस्त्याने चालतात त्यावेळेस गाड्यांचं स्वतः चालवता चालवण्याचं भान ठेवलं पाहिजे. उगाच अ, हैया हुया करत जर गाडी चालवत असेल तर त्यांच्यावर दंडात क- कारवाई करावी लागते.
अनेक खरं तर नवतरुण आहेत, युवक आहेत, त्यांना ह्या सगळ्या नियमांबद्दल किंवा ते अनभिज्ञ असतात, तर त्यांना आपण काय सांगाल की कशा पद्धतीने नियमात राहिलं पाहिजे?
हम्म. आता सर्व अ, मोटरसायकल चालक यांनी हेल्मेट घातलाच पाहिजे आणि लायसन ज्याच्याकडे असेल त्यांनीच गाडी गाडी चालवली पाहिजे. लायसन नसेल तर शक्यतो चालवू नये, शक्यतो नाही चालूच नाही लायसन नसल्यानंतर. किंवा
ड्रंक अँड ड्राईव्हवाल्यांवर आपण कशा पद्धतीची कारवाई करतो?
ड्रंक अँड ड्राईव्हवाल्यांवर जर तो दारू पिलेला असेल तर त्याच्यावर अ, गुन्हा नोंद होतो पोलीस स्टेशनला. आणि गुन्हा नोंद झाल्यानंतर त्याचं चार्जशीट कोर्टात पाठवलं जातं. कोर्टात पाठवल्यानंतर त्याला अ, जास्तीत जास्त दहा हजार रुपयापर्यंत दंड होतो.
हा नुकताच गेल्या आठवड्यामध्ये एक आपल्या उत्तर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक घटना झालेली आहे. एका ड्रिंक अँड ड्राईव्हवाल्याला दहा हजार रुपयाचा दंड कोर्टानं ठोठावलेला आहे.
हो, बरोबर आहे.
मग या सगळ्यांना काय अपील करायला आपण?
हे सर्वांनी दारू, एकतर दारू पिऊ नये, दारू जर त्यांनी पिलेली असेल तर गाडीवर बसूच नये, त्यांनी घरीच थांबावं, रस्त्यावर येऊच नये.
साहेब, दिवसभरात नेमके कोणकोणत्या कारवाई झाल्या आहेत आपल्याकडनं?
आज सुट्टी, अ, रविवार असल्यामुळे लोकांना सुट्टी असल्यामुळे विकेंडच्यामुळे लोक फिरायला भरपूर येतात. पण फिरायला येताना ते अ, व्यवस्थित गाडी चालवत नाहीत किंवा हेल्मेट नसतं, लायसन नसतं, त्यांचे नंबर प्लेट व्यवस्थित नसतात किंवा नंबर नंबर प्लेटच नव्हत्या काही काही गाड्यांना आणि डबल टिबल सीट येतात. अशा अशा लोकांवर कमीत कमी आपण आता आज रोजी एक अ, अशा वाहनांवर आज रोजी अ, एक पन्नास एक अ, गाड्यांवर कारवाई केल्या, पन्नास एक अ, गाड्यांवर दंडात्मक कारवाई केलेली आहे.
हम्म, हम्म.